काय काढून बसलेस हे?
जायचं तयारी करते ना.
आणि मग इतकं काय आई एवढं?
अहो बघते कोणता घालू ड्रेस, कोणता घ्यायचा आहे. आम्हाला किती लागतं माहिती आहे ना. आणि परत मला तिकडे शूट पण करायचं थोडंसं. आता एवढं चाललंय तर कोण थोडी संधी सोडणार आहे का? तुमचे कमी घ्या. हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्ही म्हणाल हा हा आज सकाळी एकदम वेगळ्या अवतारात दिसते. नेहमीचा आपला अवतार सकाळी उठल्या उठल्या बायकांचा कसा असतो, घरातले कपडे, तो गाऊन, तसलं काही नाही. आज फक्त मज्जा आहे. आज निघालो आम्ही पावसाळी picnic ला, जी नेहमीच आम्ही करतो. आणि कुठे जातो तुम्हाला माहितीच आहे, ठरलेलं ठिकाण lonawala. पण यावेळची picnic स्पेशल काय, आमच्यासोबत आकाश आहे. नेहमी आम्ही दोघंच जातो. लहानपणी तो यायचा, नंतर नंतर काही येत नव्हता, पण आता तो आलाय तर म्हटलं चला एकत्र टाईम स्पेंड करावा आणि छोटीशी picnic करावी. तर तयारी झालेली आहे. नवीन पॉईंट शोधलाय ना तुम्ही. आम्ही भुशी डॅमला नाही जाणार बरं का.
नाही नाही,
हां, आकाशची झाली का तयारी?
झाली झाली.
चला चला, हे घ्या. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चलो. आकाश गेलाय 7-Elevenमधून सँडविच आणायला. आम्ही ज्या पॉईंटला जाणार आहोत ना तिकडे खाण्याची काही व्यवस्था नाही आहे. समजा जर भूक लागली, आम्ही लंचला परत येणार आहोत, पण तोपर्यंत जर भूक लागली तर असावेत सेफ्टीसाठी. आणलेच होते. अरे वा, आकाशचे पण फेवरेट आणि आम्हाला सवय नव्हती, पण त्याच्यामुळे आम्हाला कळलं की ते मस्त लागतात आणि छान पोट भरीच असतं. वाटेत जाता जाता चाफ्याचा फुलांचा हार घेतला बाप्पाला. जास्वंद होतीच, पण त्या चाफ्याचा सुगंध इतका छान दरवळतो ना, कार फ्रेशनरची गरजच वाटत नाही. आणि सुरू झाली आमची picnic. माझी ही दुसरी picnic, कारण आधी मैत्रिणीसोबत आणि आता फॅमिलीसोबत. पण मला नाही येत बाबा कंटाळा, कारण ना हे जे वातावरण आहे ना ते खूप भारी असतं पावसाळ्यातलं. ओलागार रस्ता, हिरवीगार झाडं. आणि आमची picnic सुरूच झाली. lonawala येईपर्यंत आम्ही कसले थांबतोय, कारण ते निसर्गाचं मनमोहक श्रावणातलं रूप, आहा, डोळ्यांचं समाधानच होत नव्हतं. इथूनच picnic ला सुरुवात. अजून lonawala लांब आहे, आम्ही जुन्या रोडने चाललोय, पण जाता जाता जिथे स्पॉट आहे तिथे थांबतोय आणि मस्त आनंद घेतोय. आता घ्यायचा आहे चहा आणलेला. आता चहा इथेच घेऊया का दुसरी जाऊया? पुढे जाऊया, पुढे जाऊया का?
इथेच घेऊया.
चलो चहा लेते. घरून बनवून आणलेला चहा आम्ही गाडीतच घेतला. मस्त पावसाचा आनंद घेत आणि निघालो पुढे. का कुणास ठाऊक, मला ही पावसाळी picnic ना फार आवडते. म्हणजे मी किती वेळा येऊ शकते. आणि त्यात lonawala तर माझं फेवरेट. असं म्हणजे काय म्हणतात ना, श्रावणात चाललेला पावसाचा तो लपाछपीचा खेळ, ओलीगार मस्त हिरवी झाडं आणि सोबत फॅमिली, तर काय विचारूच नका, काय बहार येते. रोजचं टेन्शन, धावपळ असतेच, त्यातनं थोडीशी सुटका आपणच करून घ्यायची कधीतरी.
तर आज आम्ही घेतली आहे, निघालो आहे. आम्ही जाता जाता काय केलं, खंडाळा पॉईंटला थांबलो, कारण तिकडून जे दिसतं ना ते दृश्य, वाव, ते काय भारीच असतं. एकदम डायरेक्ट lonawala गेलो नाही, थांबत थांबत एन्जॉय करत निघालो, कारण आम्ही जुन्या रोडने निघालो होतो ना, त्याच्यामुळे सगळं बघत बघत निघालो. एक्सप्रेसने गेलं की डायरेक्ट पोचतं. तर हा जो पॉईंट आहे तो खूप भारी आहे, तिथे खूप जणं थांबतात, कारण तिथून जे दृश्य दिसतं ना, आहा, खूपच काय म्हणतात ना विलोभनीय. म्हणजे इतकं छान वाटत होतं, इतकं धुकं धुकं दिसत होतं, धुक्यात हरवलेले डोंगर आणि असं वाटत होतं ढगच खाली आलेत. आणि खूप जणं थांबतात. आणि तिथे गेल्यावर मस्तपैकी भजीचा आस्वाद घेतला, गरमागरम चहा घेतला. बाहेर आलं ना picnic ला की सगळी पथ्य पाणी विसरायची आणि मस्त एन्जॉय करायचं. एरवी तर आपण डाएट फॉलो करतोच, नाहीतर मग कसली picnic. <laughs> तर आता पुढे निघालो तर असं पाणी, बापरे, असे ते ओहळ बघूनच असं वाटत होतं काय करावं, त्या पाण्यात उतरावंच. आम्ही तिथेच गाडी पार्क केली आणि आता म्हटलं आता चालत जायचं. आवश्यक तेवढं सामान घेतलं, खाण्याचं पाणी वगैरे, कारण वर काहीच नाही आहे जिथे आम्ही जाणार आहोत. तर निघालो आता आणि जातानाच, चालत जातानाच भारी वाटतं, तो जो काय असतो ना फील, आहा हा. आणि जास्त गर्दी नव्हती ना त्या पॉईंटला, कारण सगळे मोस्टली भुशी डॅमकडेच जातात. तर आम्ही यावेळेला ठरवलं की आपण या पॉईंटला जायचं. आम्ही इतक्या वेळा lonawala त आलो ना, तर आम्हाला सगळे पॉईंट माहीत झालेत. आणि का कोणास ठाऊक मला हे ठिकाण ना फार आवडतं पावसाळ्यात येण्यासाठी. एक बाळू मामाचं मंदिर पण आहे इथे, तिकडे पण चाललोय. हा सगळा परिसर तोच आहे बघा. हा हा, हवाच खूप आहे. <laughs> इथं छान आहे ना वातावरण. picnic करायची पण कशी करायची, निसर्गाचा आस्वाद घ्यायचा, रिस्क न घेता मजा करायची, तर ती खरी picnic. lonawala म्हणजे लोकांच्या डोक्यात आता हेच बसलंय की धबधबा, डॅम आणि ती भीती बसली, असं काय नाही. छान इथे वातावरण असं आम्ही वर्षानुवर्ष येतो. हा पॉईंट दरवेळेला वेगवेगळे पॉईंट शोधतो. चल, कोणी नाहीये. खाली डॅम होता, तिकडे आम्ही चालत चालत गेलो बघायला, कारण खूप सुंदर दृश्य दिसत होतं. मग आम्हाला राहवलंच नाही, आकाश, मी आणि तो मला <laughs> सांभाळून नेत होता, सोबत होता. एरवी तो नसतो तेव्हा आम्हीच जातो, पण तो आता काळजी घेणार ना. हळूहळू कुठेच इकडे काय आहे, चला आम्ही वाटा शोधतोय, काय म्हणायचं, शॉर्टकट शोधतोय. हां, tungarli dam ची ना.
होय ना, ही डॅमची बॅक साईड आहे. पण भारी वाटते का नाही? हे पाणी कसलं आहे हो? जसा रस्ता दिसेल तसं आम्ही निघालो होतो. गेल्यानंतर पुढे आम्हाला एक मुलं दिसली, ती काही मासे पकडत होती जाळी टाकून. सुट्टी असेल वाटतं त्यांना आज. आणि इतकं छान होतं ना दिसत ते सगळं पाणी, आणि असं किती एन्जॉय करतात ती मुलं. आपण ह्या सगळ्याला मुकतो.
सटकेल.
हा हा, अरे मेलेली का जिवंत आहे?
जिवंत आहे.
जिवंत आहे. आता एवढे छोटे छोटे खाणार तुम्ही?
कार्तिक.
पाळणार, पाळायला घेतले त्यांनी.
हे आता पकडतो ना झाले ती खाणार.
ती खाणार का? जाळीत पकडलेली खाणार. तरी पण जिवंत ठेव त्यांना. मस्त. कसलं पाणी आहे रे. हा, आता हे सगळं डॅमला चाललंय ना. tungarli dam बघा किती पाणी आहे डबकू जोरात. वाव, मस्त वाटतंय. आणि सगळे पर्यटक आता इकडे पण आलेत, म्हणजे इकडे खूप कमी लोक येतात या पॉइंटला. सगळे तिकडे भुशी डॅमला आणि लायन्स पॉइंटला जातात, पण हा पॉइंट पण खूप सुंदर आहे. निसर्ग छान आहे, बघण्यासारखं आहे, अगदी निवांत आणि शांतता आहे. सँडविच एकच करू का? 7-Eleven के सँडविच. काय मस्त वातावरण आणि त्याच्यात हे सँडविच. आहा. इतकं चालत फिरल्यावर भूक लागली, त्याच्यामुळे सँडविच खाल्लं आणि पुन्हा थोडं भटकलो आणि मग आलो आता हॉटेलवर. आम्ही विओला बिकॉन या हॉटेलवर थांबलो होतो. दरवेळेला आम्ही ते रेनवूडमध्ये थांबतो, पण ह्यावेळेला आकाशने म्हटलं इकडे जाऊया. म्हटलं ठीक आहे. चला आता हॉटेलवर आलो. आता मी तुम्हाला रूमची टूर देते, विओला बिकॉन. चला, हा एंट्रन्स आहे. एंट्रन्स केल्याच्या नंतर लेफ्ट साईडला आहे बाथरूम आणि याचा शॉवर एरिया वेगळा आहे आणि क्लीन आणि नीट आहे. आणि इकडे वॉर्डरोब दिलेले आहेत सगळं साहित्य ठेवायला. हा एक आहे आणि इकडे पण आहे दोन वॉर्डरोब. आणि हा इथे मी मिरर दिलेला आहे मस्तपैकी. त्याच्यानंतर आहे किंग साईज बेड मोठा असा छान असं वर पोर्ट्रेट आहे. आणि हा लॉंग टेबल आहे, TV आहे, त्याच्या खाली पण हे युनिट आहे तुम्हाला काय ठेवायचं असेल तर. त्याच्यानंतर हे कॉफी टेबल, कॉफीसाठी जार आहे. आणि आपण असं खूप मोठं टेबल आहे, भरपूर साहित्य तुम्हाला लॅपटॉप वगैरे काही यूज करायचं असेल तर करू शकता. इथे छोटा सोफा सीट आहे, टेबल आहे, सेंटर कॉफी टेबल वगैरे. आणि त्याच्यानंतर हा असा ही बाल्कनी पण आहे इकडे. आणि बाल्कनीत आल्याच्या नंतर असा छान व्ह्यू आहे बघा. आणि या बाजूला आहे स्विमिंग पूल वगैरे. आणि हा असा मस्त व्ह्यू दिसतोय. आणि स्वच्छ नीट नेटकी आमचा हाच एक उद्देश असतो. ही दिली तुम्हाला मी रूम टूर. छान आहे ही रूम, मस्त, काय म्हणतात ना, स्पेशियस रूम आहे. आणि thank you. आता पुढचा आपण जाणार आहोत दुसऱ्या पॉईंटला, ते तुम्हाला कंटिन्यू करू आपण. आता थोडा रेस्ट करणार आता. काढ ना बाजूला ठेवायला. ए होय, चला जेवण आलेलं आहे, जेवायचं. रूमवरच मागवलंय लंच. कंटाळलोय आता, दमलोय अक्षरशः, पावसामध्ये एवढं चाललोय ना. आता जेवायचं, थोडा आराम करायचंय. मस्त काय मागवलंय बघू आकाशने. थोडा आराम केल्यावर आम्ही आलो खाली रेस्टॉरंटमध्ये. आकाश झोपलाच होता अजून. इकडे अशी छान बाजली आहे जुन्या पद्धतीची. आता तिथे पाऊस पडतोय छान मस्त बाजल्यावर हे बघा निवांत आराम करतायत. आणि लगेच डोक्यात प्लॅन आला, आता गावाला पण आपण असं एक बाजलं बनवूया. आता चहा मागवलाय, आता हे बाजलं विणणारं कुठे शोधायचं बरं? त्यांनाच विचारूया हॉटेलवाल्यांना, रिसॉर्टवाल्यांना, तुम्ही कुठून आणली ते. आम्हाला पावसामुळे कधी एकदा चहा पितो असं झालं होतं, ती चहाची तलब झाली होती. आणि मस्त त्या बाजल्यावर बसून आम्ही काय म्हणतात ना, चहाचा आनंद घेतला, छान तिथं गप्पा मारल्या. आणि तिथे खाली पण छान गेम्स वगैरे होते, पण ते काय आम्ही यावेळेला खेळलो नाही. तर आम्ही फक्त आराम, रेस्ट एवढंच केलं. आणि आता स्विमिंग पूलमध्ये जाण्यात पण काय अर्थ नाही, ऑलरेडी एवढं भिजून आलो होतो. बाजल्यावर बसून चहा घ्यायचं चाललंय. म्हणजे गावची हौस आता ह्या हॉटेलनी पूर्ण केली. रिसॉर्ट आम्हाला इतकं छान मिळालं ना, मस्त. आता पप्पा बोलतात कसलं बाजलं बनवायचं गावाला.
कुठे चहा पिला?
खाली रेस्टॉरंटमध्ये.
असे रेडीमेड का त्यांनी बनवून दिला?
हां, तो चहा हो मग आलास अद्रकवाला तुला प्यायचा होता का?
अद्रकवाला.
तू का नाही आला खाली? आता हे मॅजिक शो आहे मुलांसाठी.
मला काय माहिती काय.
ते मॅगेज शो बघायला जायचं.
जाऊ दे, ते आठवत आहे का माथेरानला होतो.
हां, रेडी हो जाओ, जायचंय ना, चला लवकर. संध्याकाळी आलो आम्ही किनारा विलेजला, कारण पावसात आता कुठे बाहेर जाण्यात अर्थ नाही. तिथे कसं सुरक्षित आणि छान वेळ घालवण्यासारखं खूप सारे गेम आणि बघण्यासारखं आहे खूप छान. म्हणजे गाव आणि रेस्टॉरंट असं दोन्हींचा मिलाप आहे ते. कॅमल राईड करायची. राजस्थानी विलेजची थीम आहे ती. आणि खूप म्हणजे लाईट्स आणि म्युझिक, गाणी असा तिथे शो पण असतो. आणि पारंपरिक त्यांची भांडी आणि त्यांचे सगळे काय म्हणतात नाही बघा, तुळशी वृंदावन, जुने काही असे किचनची साहित्य असं सगळं मांडलेलं आहे. आणि ते बघण्यात असा छान वेळ निघून जातो. आणि खूप मोठं आहे, खूप सारी लोकं येतात. आणि तिथे काय ऊन पारा पाऊस काही लागत नाही, एकदम सुरक्षित आणि छान वेळही जातो. आणि म्हणून म्हटलं आज डिनर इकडेच करावं.
त्याच्यामुळे आम्ही ते छान असं भटकून घेतलं, फिरलो तिथे. कसं आहे माहिती आहे का, जीवनात प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यायला शिकलं पाहिजे. आणि मी तर बाबा हेच करते. मी बाहेर आले picnic ला, आउटिंगला की त्या पद्धतीनं कपडे घालते. गावाला गेले की गावच्यासारखी राहते. घरी गृहिणी असतील त्या गृहिणीसारखं काम करतो जिथे आपण प्रोफेशनली, तिथे प्रोफेशनली वागायचं, प्रोफेशनल ड्रेस घालायचे आणि सगळ्या गोष्टीचा म्हणजे खाण्यापासून, ड्रेसिंग सेन्सपासून किंवा तिथल्या एन्व्हायरमेंटचा तसतशा पद्धतीने आनंद घ्यायचा. देश तसा वेश हे तत्त्व मी पाळलेलं आहे. आणि आज तर आकाश सोबत होता, त्याच्यामुळे खूपच भारी वाटत होतं. प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला. झुल्यापासून ते अगदी गाड्यांमध्ये बसले वेगवेगळ्या प्रकारच्या, तिथे होती ती खेळणी हाताळली, जवळून पाहिली, भारी वाटत होतं अगदी. लहानात लहान होऊन प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यायचा. कारण काय माहिती आहे, आपल्यातल्या लहान मुलाला बाहेर काढायचं, मनसोक्त त्याला हुंदडू द्यायचं. नंतर आहेच ना आपल्याला जबाबदाऱ्या सगळ्या. सगळं किनारा विलेज भटकून झाल्यावर आलो आम्ही डिनर टेबलकडे. मस्तपैकी डिनर घेतलं. तिथे छान गाणी चालू होती, गायक छान गात होते, जशी फरमाईश करू तशी गाणी ते सादर करत होते. आणि त्यानंतर आम्ही आलो सगळ्यात आवडता पदार्थ गीर गाईचं गरमागरम दूध प्यायला. माझं फेवरेट आहे ते. इकडे आलो की मी हे घेतेच. उद्या आम्ही लंचनंतर निघणार आहोत, त्यामुळे उद्या मला काही शूट करायला मिळणार नाही, कारण जायची तयारी, पॅकिंग, शिवाय सकाळी उठून आम्हाला लवकर फिरायला पण जायचं आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ इथपर्यंतच आहे. सांगायचं काय की फॅमिलीसोबत आपण टाईम स्पेंड करायला हवा, मग तो कोणत्याही पद्धतीने असो. त्यामुळे काय होतं, नात्याची वीण आणखीन घट्ट होते, बॉन्डिंग वाढतं. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. ज्याने कोणाने चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असेच गप्पा मारायला. Bye bye, take care.